आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने विठ्ठलवाडी पोलीस ठाणे हद्दीत रूट मार्च. आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जिल्हा परिषद मराठी शाळा आशेळेगाव उल्हासनगर चार येथे निवडणूक प्रचार रॅलीमध्ये दिलेल्या घोषणांवरून दोन गटांमध्ये वाद व हाणामारी होऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. या कथित कारणावरून दंगा काबू योजना राबवण्यात आली. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळसह सहा अधिकारी व बत्तीस अंमलदार, मध्यवर्ती पोलीस स्टेशन एक अधिकारी, नऊ अंमलदार, उल्हासनगर पोलीस स्टेशनचे एक अधिकारी, दहा अंमलदार, S R P F platoon zone चार, ट्रॅकिंग मोबाईल तसेच P C R mobile, beat marshal हजर होते. आज रूट मार्चची सुरुवात जिल्हा परिषद मराठी शाळा आशेळेगाव उल्हासनगर चार येथे करून पुढे Saint Paul college, Shivshambhu semi English school मतदान केंद्र, यशवंत विद्यालय मतदान केंद्र, श्रीरामनगर पूनम हॉटेल, विरल भगवान मंदिर, पाच पेक्षा जास्त बूथ असलेली उल्हासनगर महानगरपालिका शाळा क्रमांक बारा, सत रामदास हॉस्पिटल उल्हासनगर चार येथे रूट मार्च समाप्त करण्यात आला. रूट मार्चमध्ये सात अधिकारी, अडुसष्ट अंमलदार हजर होते, असे विठ्ठलवाडी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी सांगितले. शरद शिंदे, Aadiraj Media, विठ्ठलवाडी.
माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोष दुबे सर यांच्या आदेशाप्रमाणे तसेच माननीय सहपोलीस आयुक्त, माननीय अपर पोलीस आयुक्त शिंदे सर, झोन फोर चे माननीय पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकरजी पटारे सर आणि उल्हासनगर विभागाचे A C P sir Koli sir यांच्या सूचनांप्रमाणे व आदेशाप्रमाणे आगामी निवडणुका, लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस या शांततामय रित्या पार पडाव्यात, लोकांमध्ये त्याविषयी कोणत्याही प्रकारचं भय असू नये व लोकांना आपल्याला सांगायचं आहे की पोलीस पूर्ण सज्ज आहेत. या सग यासाठी आपण आजचा हा रूट मार्च आणि दंगा काबू योजना राबवलेली आहे. आशेळे गाव हे तसे राजकीय सेन्सिटिव्ह गाव आहे. याच्यामध्ये राजकीय तणाव पूर्ण वातावरण आहे आणि येथील मराठी शाळेच्या इथे आपण दंगा काबू योजना चं आयोजन केलेलं होतं. त्यानंतर आशेळे गाव नंतर दुसरे जे आपल्या ज्या ठिकाणी ज्या मतदान केंद्रावर पाच आणि त्या पाचपेक्षा जास्त बूथ आहेत असे दोन मतदान केंद्र, मराठी शाळा आणि शाळा नंबर बारा या आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहे, जेणेकरून लोकांमध्ये कोणती भीती राहणार नाही आणि निर्भीड वातावरणामध्ये लोक मतदान करतील आणि निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडेल, हा याच्या मागचा उद्देश होता. या रूट मार्च दंगा काबू योजनामध्ये उल्हासनगर पोलीस स्टेशन, मध्यवर्ती पोलीस स्टेशन यांनी तसेच परिमंडळीय झोन फोरचे S R P F platoon आणि झोन फोर स्ट्रायकिंग मोबाईल असे एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक, एक पोलीस निरीक्षक, सात अधिकारी आणि अडुसष्ट अंमलदार यांनी सहभाग घेतलेला आहे. धन्यवाद.